अगदी झणझणीत तर्रीदार कटाची कोल्हापुरी मिसळ म्हटलं की तोंडाला अगदी पाणी सुटतं. तर लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांनाच आवडणारी अशी ही मिसळ आज आपण पाहणार आहोत. तर रेसिपीला पटकन सुरुवात करूया. नमस्कार, मी सुजाता, सुजाता किचन मेनूमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आता मिसळ बनवण्यासाठी या ठिकाणी मटकी घेतली, मोड आलेली पावशेर मटकी घेतली. आता कुकरमध्ये दोन शिट्या काढायच्या आहेत. यासाठी यामध्ये टोमॅटो घातला एक बारीक चिरून, हळद अर्धा चमचा आणि मीठ अर्धा चमचा. आता पाणी घालू दोन ग्लास आणि कुकरमध्ये दोन शिट्या काढून घेऊ. तर टोमॅटो वापरला नाही वापरला तरी चालेल. तर आता पाणी घातल्याने दोन शिट्या काढून घ्यायच्यात. तर पाण्याचं प्रमाण आपण नंतर कमी जास्त करू शकतो. आता वाटण बनवण्यासाठी कढईमध्ये एक चमचाभर तेलामध्ये कांदा घेतला, एक लांब चिरून घेतला आहे आणि सुकं खोबरं. तर पाववाटी सुकं खोबरं घेतलं आहे. तर काप करून घेतलेत मी या ठिकाणी, किसून घेतलं खोबरं तरी चालेल. आता अगदी लालसर होईपर्यंत चांगलं भाजून घेऊ. आता कांदा आणि खोबरं चांगलं भाजलं गेलं आहे. तर आता थोडे खडे मसाले घालणार यात आपण. तर पांढरे तीळ एक चमचा, खसखस एक चमचा, धने एक अर्धा चमचा, जिरं अर्धा चमचा, एक तमालपत्र, दोन सुक्या मिरच्या, दोन तीन काळी मिरी, दोन तीन लवंग आणि एक दालचिनी. तर भाजलेला कांदा आणि खोबरंमध्ये घालून थोडंसं गरम करून घेतलं. आता गार करून हा मसाला मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. तर पाणी न घालता मिक्सरला बारीक वाटून घेऊ. तर हे वाटलेलं वाटण बरेच दिवस टिकतं, आपल्याला हवं तेव्हा आपण वापरू शकतो. तर न पाणी घालता आपण वाटून घेतलं आहे. तर आता यामध्ये लसूण, आलं आणि कोथिंबीर. आता पाणी घालू आणि वाटून घेऊ. तर वाटण मस्त असं बनलं गेलं आहे. आता कुकर या ठिकाणी गार झाला होता, पाच मिनटं झाली होती, तर मी खोलून घेतला. थोडीशी मटकी बाजूला काढून घेतली. तर वरून वापरणार आहोत, नंतर लागेल आपल्याला, यासाठी काढून घेतली. आता मसाला भाजलेल्या कढईमध्ये तेल घालून घेऊ. तर मिसळ बनवण्यासाठी फोडणी बनवू. तर कढईमध्ये दोन चमचे तेल घेतले. आता मिसळ म्हणजे थोडं जास्त तेल वापरलं जातं, पण या ठिकाणी खूप जास्त नाही कमी नाही असं तेल घेतलं आहे मी. आणि यामध्ये आता एक कांदा बारीक चिरून, तर कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये. कांदा चांगला भाजला म्हणजे यामध्ये आता वाटलेलं वाटण होतं ते घालून घेऊ. तर चांगला असा ताजा मसाला भाजून आपण वाटण बनवलं आहे. तर यामुळे मिसळ खूपच छान अशी चव येते आणि तितकीच छान बनते मिसळ. तर यामध्ये मसाले पाहू. हळद अर्धा चमचा, काळा मसाला अर्धा चमचा, साठवणीचा लाल तिखट एक चमचा, गरम मसाला एक चमचा आणि कोल्हापुरी कांदा लसूण मसाला एक चमचा घेतला आहे. तर आता हा कांदा लसूण मसाला थोडा तिखट असतो, तर आपण कमी जास्त प्रमाण करू शकतो. आता यामध्ये शिजवलेली मटकी होती, पाण्यासहितच घालून घेतली. आता इथं आपल्याला हवी तेवढी आपण क्वांटिटी जी आहे ती गरम पाणी वापरायचं आणि कमी जास्त करू शकतो. तर पाहू शकता या ठिकाणी अगदी दोन तीन मिनटामध्येच मस्त असा कट आला आहे.
तर आता शेवटी मीठ घालू, एक चमचाभर मीठ घातलं आणि आता दोन तीन मिनटं उकळी काढून घेऊ. तर अगदी दोन तीन मिनटामध्येच पाहू शकता किती सुंदर कटाची मिसळ अशी बनवून तयार आहे. तर अशाच साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबा, म्हणजे येणारे नवीन नवीन व्हिडिओ त्यांचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर आता ही मिसळ आपण नुसतीच अशी फरसाणसोबतही खाऊ शकतो, पण आता कोल्हापुरी मिसळ म्हणजे थोडी बटाट्याची भाजी किंवा पोहे बनवले जातात, तर तेही पाहूया. तर या ठिकाणी आज मी बटाट्याची भाजी बनवली. तर आता बटाट्याची भाजी बनवण्यासाठी एक चार बटाटे उकडून घेतले. आता तेलामध्ये फ्राय पॅनमध्ये तेल एक चमचा, त्यामध्ये मोहरी, जिरं, कांदा बारीक चिरून घेतला आहे, मिरच्या घेतल्या दोन बारीक चिरून. आता यामध्ये हळद अर्धा चमचा, मीठ अर्धा चमचा आणि उकडलेले बटाटे बटाटे असे कुस्करून घातलेत. तर परतवून घेऊ आणि यामध्ये आता कोथिंबीर घातली थोडी बारीक चिरून आणि पाण्याचा हपका मारून थोडंसं पाणी शिंतडून भाजी अशी परतून घेऊ, म्हणजे भाजी अशी मऊसूद बनली जाते. तर या ठिकाणी बटाट्याची भाजी चवीला थोडीशी गोड अशी लागू शक शकते. तर याऐवजी आपण पोहे वापरले तरी चालतील किंवा बटाट्याची भाजी किंवा पोहे न वापरता नुसतंही कटाची आमटीसुद्धा आपण पावसोबत ब्रेडसोबत खाऊ शकतो. तर अगदीच मस्त अशी लागते ही मिसळ. रेसिपी नक्की ट्राय करा. तर या ठिकाणी सर्विंग बाउलमध्ये मी काढून घेते. तर सुरुवातीला अशी बटाट्याची भाजी आणि त्यावर ही मटकी आणि कटाची आमटी घालून घ्यायची. कटाची मिसळ जी आहे ती अशी घालून घेऊ. तर चवीला थोडीशी झणझणीत अशी ही दह्यासोबत आपण सर्व करू शकतो. तर फरसाणी घालून घेतला आहे तर थोडासा लिंबू पिळून कांदा दही सोबत आपण ही खाऊ शकतो. तर या ठिकाणी ब्रेड आणि पाव आपल्याला हवं ते आपण घेऊ शकतो. तर रेसिपी आवडली, व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू अशा नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.